सध्या तुम्ही वृत्तपत्र वाचतात का? वृत्तपत्र वाचताना एक गोष्ट मला खूप लक्षात येते आणि मी स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करतो म्हणून हे प्रकर्षाने माहितीही पडतं की शाळेमध्ये किंवा शाळेच्या आवारामध्ये जरा परिस्थिती ही बदललेली आहे. नुकतीच एक घटना मागे आमच्या जळगाव शहरात घडली की एका विद्यार्थ्याने एक दुसऱ्या विद्यार्थ्याला मानेमध्ये कर्कटक मारून तो विद्यार्थी मेला. आता ही घटना ज्या वयोगटात घडली तो वयोगट आहे वयवर्ष चौदा पंधरा. असं का होतंय? अनेक शाळा ज्या वेळेला सुटतात तर एक अभ्यास म्हणून किंवा एक सजग नागरिक म्हणून जेव्हा त्या ठिकाणी उभं राहिलं जातं तर शाळांच्या बाहेर त्या शाळेशी संबंध नसलेल्या टार्गेट मुलांचे टोळके बाहेर उभे असतात. विशेष म्हणजे जर ती शाळा मुलींची असेल तर ही संख्या तर प्रचंड प्रमाणात असते आणि हे एक सामाजिक वातावरण म्हणून भयावह आहे असं तुम्हाला वाटत नाही का? या गोष्टीने मी खूप चिंतित झालो आणि व्यथित सुद्धा झालो की जी शाळा ही मुलांना घडवणारी, मुलांना फुलवणारी शाळा असते, त्या शाळेमध्ये शिक्षक पराकोटीने मुलांना घडवण्यासाठी प्रयत्न करतात, मात्र शाळेचं गेट ओलांडल्यानंतर बाहेर आपल्या मुलांना नेमकं कोणतं वातावरण मिळतंय हे बघण्याची जबाबदारी पालक म्हणून आपली नाही का? दोन तीन घटना तुम्हाला समजावून सांगतो आणि तुम्हाला लक्षात येईल. अमेरिकेतली ही गोष्ट आहे की एका मुलाने वर्गात बंदूक आणली आणि वर्गातल्या काही मुलांवर गोळ्या झाडल्या. ही गोष्ट अमेरिकेत जरी घडलेली असेल तरी आता जग इतकं लहान झालंय की अमेरिका काही दूर नाहीये. जे तिथे घडतं ते आपल्या देशात घडायला आता वेळ नाही लागत. विशेष म्हणजे अजून एक दुसरी घटना की एका मुलाने आजीने त्याला मोबाईल खेळू दिला नाही म्हणून त्याने आजीला मारून टाकलं, आजी मेली. या घटना काय सांगतायत? ही क्रूरता या मुलांमध्ये कुठून येते? पालक म्हणून याचा विचार करणं ही आपली जबाबदारी आहे. या घटना मन छिन्न विछिन्न करणार, कारण ज्या वयामध्ये या मुलांमध्ये एक निरागसता, एक प्रेमाची भावना, एक त्यांच्या चेहऱ्यावरचं ते सुंदर हास्य असावं, त्या वयात या मुलांमध्ये ही क्रूरता कुठून येते? शाळेच्या भोवती ही टार्गेट मुलं काय येत आहेत, कुठून येत आहेत, याच्याबद्दल पालक म्हणून सजग राहा आणि आठवड्यातून एकदा तरी आपल्या मुलांची शाळा सुटताना किंवा शाळा भरताना आपली मुलं कोणत्या वातावरणातून शाळेत जात आहेत, बाहेर ते कुणाला भेटतायत का, काही टोळी करून मुलं त्यांना काही बुलिंग करतायत का, त्यांना त्रास देतायत का, या गोष्टींचा सगळ्यांनी विचार करा. हे का घडतंय याचा महत्वाचा जो धागा आहे तो असा आहे की समाज व्यवस्था जी आहे ती basically reels, shorts, YouTube, Facebook आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म यांच्या धर्तीवर उभी राहिलेली ही सध्याची समाज व्यवस्था आहे. आपण म्हणतो की मीडिया जो असतो तर मीडिया हा सोसायटीचं रिफ्लेक्शन असतो आणि सोसायटी ही मीडियाचं रिफ्लेक्शन असते. मग आताचा मीडिया कसा आहे, आताची चित्रपट कशी आहेत याचा जरा विचार करा. मध्यंतरी एक ॲनिमल नावाचा चित्रपट आला, हा ॲनिमलच होता. अशा प्रकारे हिंसकता ही मीडिया म्हणून येते, मनोरंजन म्हणून येते. त्यानंतर एक किल नावाचा चित्रपट आला, त्यातही तेच होतं. वेब सिरीज, अशी एकही वेब सिरीज नाहीये की जी परिवारासह आपण बघू शकतो, अपवादात्मक सोडल्या तर. बरं, हे सगळं करताना यांना सर्टिफिकेट दिलं जातं, यांना ए ग्रेड सर्टिफिकेट असतं की अठरा वर्षाखालील व्यक्तींनी, मुलांनी हा कंटेंट बघू नये. पण तुम्हाला खरंच पटतं काय की असा कोणता कंटेंट आहे भारतामध्ये की जो लहान मुलांपर्यंत पोहोचत नाही? मुलांपर्यंत जर पॉर्नोग्राफीचे व्हिडिओ पोहोचतात तर मला सांगा, हा मनोरंजनाचा कंटेंट मुलांपर्यंत पोहोचायला किती वेळ लागणार आहे? मग मुलं हे बघतात आणि ह्या पद्धतीने मुलांना हे वातावरणच म्हणजे जग आहे असं ती कल्पना करतात आणि तसे ते जगायला लागतात. जेव्हा ह्या मुलांचे हे संवाद मी ऐकले तेव्हा अक्षरशः अंगावर काटा आला. ही गिधाडं आहेत, ही गिधाडं भक्ष्यासाठी तुमच्या शाळेच्या गेटवर पोहोचली आहेत, तुमच्या मुलांपर्यंत पोहोचलेली आहेत. यांना, या मुलांना आपल्याला सावध करणं गरजेचं आहे. आपली मुलं या वातावरणात सुरक्षित ठेवणं ही पहिली जबाबदारी, पण शाळांभोवतीची ही घाण हाकलणं ही आपली दुसरी जबाबदारी आहे. याच्यासाठी ही मुलं टोळ्या करून शाळेच्या गेटवर पोहोचली आहेत, यांना शाळेच्या मध्ये शिरायला वेळ नाही लागणार आहे. म्हणून सगळ्या मम्मी पप्पांना माझी विनंती आहे की आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याबद्दल मी मुलांची चौकशी केली, माझा स्वतःचा मुलगा शाळेत जातो, त्याच्याशी संवाद साधला, तर एक नवीनच गोष्ट मला कळाली की ही जी शाळेतली मुलं आहेत, शाळेतल्या मुलांमध्ये आता एक अशा प्रकारची हवा आहे, ती अशी आहे की ज्या मुलांचे अशा मुलांशी संबंध आहेत बाहेर, ती मुलं शाळेमध्ये एखाद्या डॉन प्रमाणे राहतात. मग शाळे शाळा सुटल्यानंतर जेव्हा ही मुलं शाळा सुटल्यानंतर किंवा कोचिंग क्लासेस सुटल्यानंतर, दुसरा मुद्दाही तितकाच महत्वाचा आहे, फक्त शाळाच नाही, क्लासेसच्या बाहेर सुद्धा ही मुलं उभी असतात. तर एखादा मुलगा मुलगा ज्या वेळेला अशा प्रकारच्या टोळीसोबत त्या आठ दहा पाच सहा टपोरी मुलांसोबत बोलतो आणि त्याच्या वर्गातल्या मुलं मुली जेव्हा ते बघतात तर याला असं वाटतं की माझी वेगळी हवा आहे, पाहिलं का माझ्या पाठीशी किती मुलं आहेत. मग ही मुलं जेव्हा शाळेत एकमेकांशी भांडतात तेव्हा हे एकमेकांना धमकी देतात की माझ्या पोरांना बोलवू का, माझा बॅकअप तुला माहिती आहे का, माझ्या पाठीशी कोण आहे हे तुला माहिती आहे का. हे बघा, लक्षात घ्या, हे कुठे पाहिलं त्यांनी, तर अर्थातच हे त्यांनी टीव्हीत पाहिलंय, हे त्यांनी वेब सिरीज मध्ये पाहिलं, चित्रपटांमध्ये पाहिलं. म्हणून सगळ्यांनी हे समजून घ्या की हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. ही मुलं तुमच्या मुलांना कधी गिळंकृत करतील याचा भरोसा नाहीये. म्हणून आपल्या मुलांवर बंधन लावा की यांनी सोशल मीडिया कसा वापरावा. दुसरी गोष्ट, घरात टीव्ही असावा की नाही आणि असला तर टीव्ही बघायचे नियम काय असावेत. तिसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही शाळेला क्लासेसला शाळा भरताना आणि सुटताना दहा दिवसातून एकदा तरी भेट द्या. त्याच्या बाहेरचं वातावरण काय कसं आहे काय नाही. कारण सांगतो, या सगळ्या गोष्टींनी शाळेतले शिक्षक सुद्धा परेशान आहेत. शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा ह्या गोष्टी प्रचंड व्यथित करतात. माझे अनेक शिक्षक मित्र आहेत, ते ह्या गोष्टीवर चिंता व्यक्त करतात. ते म्हणतात की सर, ह्या मुलांशी दररोज कोण भांडणार, आम्ही शिक्षक आहोत आणि ह्या मुलांना कुठलंही वळण नसतं, यांनी आमचं विद्यार्थ्यांसमोर अपमान केला तर आमचं काय राहील. ह्या पद्धतीने शिक्षक सुद्धा ह्या टोळ्यांना घाबरतात. म्हणून या घाणीला शाळेपासून दूर करणं ही पालकांची पहिली मोठी जबाबदारी आहे की तुम्ही सगळे पालक मिळून जेव्हा या ठिकाणी उभे राहतात किंवा असं चित्र जर तुम्हाला वारंवार तुमच्या मुलांच्या शाळेच्या बाहेर दिसत असेल तर तुम्ही याबद्दल रीतसर पोलीस प्रशासनाला तक्रार द्या. अनेक वेळेला मी बऱ्याच ठिकाणी बघतो की काही शाळांनी या तक्रारी दिल्यामुळे पोलीस गाडी शाळा सुटायच्या वेळेला त्या भागात येते. ऍटलिस्ट एक होमगार्ड किंवा एक पोलीस कॉन्स्टेबल शाळा सुटताना त्या परिसरामध्ये पाठवला जातो. एवढं सहकार्य पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा असतं. परंतु याच्यासाठी आधी एक अर्ज हा पोलीस स्टेशनला जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण अगदी कोवळी मुलं या याच्यात गुरफटली जाण्याची दाट शक्यता आहे. यातला अजून एक महत्वाचा मुद्दा सांगतो. ही जी मुलं असतात, आपली मुलं आपली मुलं जेव्हा शाळेत जातात तर आपल्या मुलांना ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, ऑनलाईन पर्चेसिंगचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत, इथून त्यांना भरपूर वस्तू घ्याव्याशा वाटतात. ते आपल्याला सांगतात मला हे हवंय, मग आपण त्यांना घेऊन देत नाही. किंवा त्यांना मित्राला काहीतरी गिफ्ट करायचं असतं, मैत्रिणीला काहीतरी गिफ्ट करायचं असतं, आपल्याला सांगू शकत नाही. मग अशा वेळेला त्यांना पैशांची गरज पडते. मग असे पैसे त्यांच्याकडे नसतात. मग हे गेटच्या बाहेर जी लोक, जी मुलं उभी असतात ना, ही शाळेतल्या मुलांचे सावकार बनलेले आहेत. लक्षात घ्या, हे अत्यंत महत्वाचं आहे. मग ही मुलं तुमच्या मुलांना पैसे देतात आणि पाचशे रुपये दिले तर सातशे रुपये परत घेण्याची बोली असते. मग ही मुलं ऑनलाईन कोणाच्या तरी पत्त्यावर किंवा त्याच टोळ्यातल्या मुलांच्या पत्त्यावर काहीतरी वस्तू मागवतात आणि हा व्यवहार आईवडिलांना माहितीच नसतो. मग जेव्हा तुमची मुलं ह्या मुलांचे पैसे द्यायला कमी पडतात तेव्हा ते त्यांना बुलिंग करतात, त्यांचा छळ करतात आणि हे आईवडिलांना कळलेलंच नसतं. आणि हे मी तुमच्याशी जे बोलतोय हे प्रत्यक्ष घडलेल्या घटना आहेत. अशा गोष्टींमुळे तुमच्या मुलांचं शाळेतलं जे बालपण आहे ते हिरावलं जात आहे. बघा, शाळेच्या आतमध्ये प्रत्येक शिक्षक हा आईच्या हृदयाने मुलांना शिकवतो. त्याची इच्छा असते की मुलं घडावीत. मात्र शाळेच्या गेटच्या बाहेर आपण कोणती समाज व्यवस्था मुलांना देतोय ही आपली जबाबदारी आहे. म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी पालक म्हणून संघटित व्हा, मुलांना विश्वासात घ्या, त्यांच्याशी गप्पा करा, चर्चा करा, समजून घ्या की नेमकं असं का होतंय. मुलांना कुठलीही गोष्ट हवी असेल तर स्पष्ट नकार देण्याऐवजी नकारामागचं कारण सांगा की तुला मी हे घेऊन देऊ शकत नाही बाळा, कारण माझ्याकडेच पैसे नाहीयेत, किंवा आपली अवस्था तशी नाहीये, किंवा ही वस्तू का घेणं आवश्यक नाहीये, ही वस्तू घेतल्याने काही उपयोग नाहीये, हे आपण सांगू शकतो. म्हणून तुमची मुलं ही ड्युएल नेचरने, दुहेरी पद्धतीने वागत नाहीयेत ना, याची काळजी घ्या. तुमच्या मुलांना अशा टार्गेट मुलांपासून, अशा टोळ्यांपासून दूर ठेवा, नाहीतर ह्या टोळ्या तुमच्या या सुंदर बालकांना गिळून घेतील, हेही मी तुम्हाला सांगतो. याच्यावर अत्यंत सोपा उपाय म्हणजे शिक्षक आणि पालक यांनी एकत्रितपणे शाळेच्या प्रशासनाने एक अर्ज पोलीस स्टेशनला देणे की शाळा सुटत असताना आमच्या अभ्यासात असं आलेलं आहे की काही टार्गेट मुलं ही या पूर्ण रस्त्यावर विद्यार्थ्यांना त्रास देण्यासाठी असतात, विशेषतः मुलींना. तर आमची विनंती आहे की या ठिकाणी एक पोलीस आमच्या मदतीसाठी पाठवावे आणि हे केलं तर नक्की पोलीस प्रशासन मदत करतं, कारण आपल्या सोयीसाठीच पोलीस व्यवस्था आहे आणि ते आपले बांधव आहेत, ते आपली मदत करतात.
बघा, या शाळेभोवतीचा हा गुंडगिरीचं जे सावट आहे हे आपल्याला दूर करायचं आहे आणि एक शिक्षणप्रेमी म्हणून या सगळ्या मोहिमेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा आणि शाळा या गुंडगिरी मुक्त करूया या दृष्टीने आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच शिक्षण आणि पालकत्वाच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.